चॅनलला
सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि यांचा एन्जॉय घ्या, यांचा एन्जॉय. कळलं का? बोल तू बोल.
इकडे पण बोल, तिकडे बोल, युट्यूबला पण सांग.
हा बोललो. तर मित्रांनो आम्ही आम्ही पण आता एक नवीन मस्त केकडा प्रोडक्शन, व्हायरल केकडा प्रोडक्शन याच्यावर आम्ही लवकर लवकर वेब सिरीज घेऊन येत आहे Comedy.
इकडे युट्यूब इकडे.
तर लवकर लवकर सगळ्यांनी बघा बरं का. माझा कॅरेक्टर फुलचंद आहे बरं का, आणि फुलचंद Comedy कळलं का? आता बघायचं बरं का, आता बघायचं बाई हा काय प्रकार आहे. आता प्रकार तुम्हाला दिसणार थोड्याच दिवसात. लवकर लवकर एपिसोड तुम्हाला येणार आहे. नमस्कार, धन्यवाद.
लाईक करा, फॉलो करा.
चला आता कामं करा जाऊन.
चला काम करा, काम करा, चलो काम करा.
चला आता कामं करा. शैलेश, समजलं ना मला काय करायचं?
माझ्याकडे देऊ का?
आणि तुम्ही पण बाहेरच काहीतरी करत राहा.
आपल्याला एक लागेल ना.
अभी तो पैसा पडका है.
गाडी पुछत असेल तू? नाही गाडी पुसतो लय कोणी ऍड आहे ना याच्यात.
होते ते चालू ठेवायचं आपल्याला, नंतर अपलोड करून द्यायचं ना ते.
हरे हरे राम कृष्ण हरे. हे बघा आमचे डीओपी साहेब दीपक सर. आकाश बनसोडे,
तिला पण घ्यायचंय बाहेर, तिच्या समोर बोलणार आहे की
आमचे डायरेक्टर डायरेक्टर आमचे डायरेक्टर
रोहित चौरे, रोहित
नाही?
हे बोलते ना ती मग काय
चौरे हे आहे, रोहित चौरे हे आहे, बादल
नाही नाही, समोरच बोलते ना, पण लगेच लवकर नाही होत.
मी बादल.
ती मग म्हणते ना बरं झालं येडी झाली मरू दे कशाला जाऊ.
ते आहे खतरनाक कॅरेक्टर, राडा करून टाके, बुक्की टेंगूळ देते डायरेक्ट त्या.
इथं इथं वाटलं चालू इथलं इथलं घर नाही का दरवाजा दरवाजा दिसतो.
हे आहे खतरनाक Comedy मॅन गाणा
हा हा तुम्ही इथं आतमध्ये आतमध्ये इथं झाला नाही का?
ती दिसू राहिली घरात.
ती पोरं पळत आले तर मग तुम्ही आतमध्ये. ती गाडी दिसती, गाडी पुसणार आहे तो.
खायच्या खायला ना द्यायला.
सर मग इकडे घे सरळ, थोडी गाडी घे इकडे.
गाडी घे इकडे अतुल बा.
सर हे पण धरा मग आपण दोन दोन धरा.
हा तू पण चालला नाही का?
बस का?
मग आता आम्ही पण नाही, मग
हा ते ते त्याच्यावर ठेव टाके.
हो दीपक सर बस का?
घे ना.
तू कशावर गेलेला आहे दीपक?
युट्यूब चॅनल नको.
कोणत्या ह्याच्या धुमाकूळ
हा बस.
कॅमेरा समोर या पटकन.
फडके दे ना त्याला अतुल.
आहे ना चांगला हो शैलेश सर.
अतुल फडके दे त्याला एक. अतुल आणा सोप्या खोलीत जा.
आईला
आता कशाचं हे रोज वापरायचं धुणं धुते मारत नाही ते काय जीव आहे का नाही? सकाळी पाणी सुटलंय.
सोप्या खोलीत आहे बघ.
वा अतुल वा, जमलं तुला फुलचंद.
पाच रुपये.
ए बरं, काय काय घडणार काय?
हो मी जाणार त्याला बरं का.
जा चला, जा जा सगळे जा.
अरे तू इथे मग येडी झाली सांगाय.
तुझी नको म्हणू घरी एवढं.
ए तुझी नको म्हणू घरी घरी त्याच्या.
अवघड झालं.
आम्हाला माहित नसतं.
आणि ऐका ना, फिरून फिरून म्हणा ना जरा, तुम्ही लगेच नका मुद्द्यावर जाऊ.
अवघड झालं का ना तुझं? लई बेकार. तुमच्या तुमच्या झाली आता येडी.
म्हणजे बसला म्हणजे.
नाही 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 बसलं तरी चालेल. ए नाही बसलं ते माहिती काय येड्याने बोलतो.
हे थांबणार आहे
हा ये येऊन नंतर तुम्ही आले ते येणार.
आमचं आम्ही डॉलर मारतो.
हा
ओय गाण्या भाऊ, मंगली येडी झाली येडी.
हे पाठ आहे नाही तर.
डायरेक्ट असे सांगणार तू डायरेक्ट. बरं चला या या करू.
हा.
थोडस जरा फिरवा फिरवी करा आणि मग म्हणा.
मी करतो फिरवा फिरवी.
अरे तो लक्ष आहे का नाही आहे का नाही तिच्याकडे म्हणा नाही का कोणाकडे फक्त मंगल करा, तिच्याकडे लक्ष आहे का नाही? फार इडी बिडी झाली ना, सोडून बिडू दिली काय तू नाही तर आम्हाला बघायला.
हा हा.
ते म्हणा अरे कोण आहे, काय झाले काय पण नक्की.
रेडी.
आणि गडबड नाही करू.
हा.
लगेच नका करू.
मी आले.
दोन मिनिटं त्याला गाडी पुसू द्या.
तू इथे जाय तिथं.
Rolling action.
एवढे जण का आले?
अरे काय नाही ते क- बोला ना, काम आहे ना. हा, सरपंचनी बोलवलं ना. गाडी जुनी छापली. चला, मी जाऊन येतो.
कुठं कुठं कुठं?
सरपंचनी बोलवलंय.
नाही, कोण नाही बोलवलंय? आपल्याला बाहेर जायचं माहिती आहे ना?
ओ वहिनी बोलवलंय तुम्ही का तीनदा तीनदा त्यांच्याकडे येता?
मी लगेच जाऊन येतो.
तीनदा तीनदा म्हणजे माझा नवरा आहे का शेजारी आहे? हा?
हो चला ना.
निघतो का तू?
कळलं हा हा सरपंचनी ना लगेच दोन मिनिटं लावलं म्हणा.
ऐ,
दीपक माझ्या नसेल तर काय कट करीत ना मध्ये लगेच.
कट
कट कट ए काही चालत नाही माझ्या रे.
तिथं काय नव्हतं ना एवढं. तुम्ही तुमचं काय घाबरलं? तुम्ही ते- त्यांनी फिरवलं होतं ना तसं तुम्ही पण फिरवायचं होतं.
ऐक ना, अ, तू मंगल म्हणताना जोरात म्हण, मग तिला पण पॉइंट भेटेल.
हा, मला बोलायला पॉइंट भेटत.
कोण- कोणी घेतलं नाव मंगल?
मंगल म्हणजे आले कानात बोलला एकदमच.
कानात नाही बोलायला.
कोणतरी मंगल मंगल बोलतंय
बायको असते ना.
अरे बायको तुम्हाला काय करायचं बायकोचं तुम्हाला नाही सांगायचंय.
आम्ही तेच म्हणतो ना सर तुम्हाला.
ते आतमध्ये आहे, तिकडे तिकडे काय काय करणार?
काय नाही बोलत, चला, जेव इथे, असं- असं जेव.
आणि बाहेर आले होते त्यावेळेस नाही का त्याला थोडस नाही का ते आल्यानंतर लगेच मग बदलायचं, ते पण बदलतो ना.
या अशा पद्धतीने आमचं येड्यावानी shooting चालू होतं.
अहो काय नाही, आमचं थोडं काम आहे ग्रामपंचायतचं, सगळे मिटिंग होणार आहे.
तिला पाठ जाऊन द्यायचं नाही ना मग.
कोण? हा ये ना जाऊन द्यायचंय.
नाही देत?
नाही जाऊन द्यायचं नाही मला.
नंतर लय काहीतरी कर म्हणून.
नंतर लई.
हा हा मग शेवटला ते मग.
नाही तर थोडंसं काय कर, यांना यांना म्हणा तुम्ही वापरू, मी येतो मागून आणि मग तुमचं म्हणतो चलो थोडंसं चालू द्या. यांना घालव तो जा होईन ना वाटत ना, यांना म्हणतो जा तुम्ही.
हा चला रेडी.
एक पंधरा सेकंद मला गाणं म्हणत लगेच.
जाऊ नका, थांबा लगेच.
Rolling action.
मागला येडी झाली.
काय सांगू?
संपलं विषय. माझ्या डोळ्यांनी पाहून आलोय. अशी कुठं दगड फेक, कुठं असं असं ईडी झाली ती ईडी. माझ्या डोळ्यांनी पाहिलं मी.
फुलचंद खरं बोल राहिला आज.
आणि ती येडी झाली असं राव, कारण ती एकटीच राहते ना, तिचं कोण नाही.
ए भाऊ.
चला ना मग, चल, जाऊ ना लवकर.
चला.
तू येत झालं ना.
चला चला म्हणलं, मी निघले होते इथं.
मंगलाचं नाव ऐकलं तू थोडं लवकर
त्यांना बोलता नाही येणार, पॉईंट नाही भेटणार.
मागून आई.
मंगल भैयाला म्हणणार आहे ना.
लास्टला ना बोलून सगळं झालं ना, लवकर जा मंगलाबाईकडं असं म्हणा.
हा असं काहीतरी घ्या म्हणजे मंगला ऐकायला आलं पाहिजे मला. ते मध्ये बोलल्या तुम्हाला पण भा- बोलायला
ते मंगला म्हणला ना जोराने म्हणला.
स्टार्टिंगच म्हणलो मी.
भेटणार.
त्याच्यासाठी होतं ते.
म्हणायचंय.
एंडला पण म्हणा, कारण की स्टार्टिंगला
म्हणजे आधी तुला कळावं तुला आधी कळावं म्हणून एकदा मंगला म्हणतो.
थोडं चांगलं झालं पाहिजे ना मग.
तुम्ही मंगला म्हणले ना, तुम्ही या बाहेर.
हा लास्टला.
तुला सांगू का एक एक सांगू का, इथं आलं ना गणेश भाऊ, चला बरं लवकर. काय झालं? अरे लवकर चला, असं इकडे बघा बायको ऐकते की नाही.
हा, असं
अरे काय झालं, मला काम आहे, जा पळा. अरे मंगल येडी झाली एवढं म्हणायचं फक्त.
माझ्या डोळ्यांनी पाहिलंय मी.
हा. ठीक आहे.
मा- माझ्या डोळ्यांनी पाहिलंय मी.
बरं ठीक आहे, चला.
आणि कानाने ऐकलंय मी.
सगळे डोळ्यानेच बघत आहे, जा. चलो.
चला, गाणं म्हणा. मंगला रे मंगला, त्यासाठी बंगला.
गायक. Ready action.
मंगला ग मंगला बांधीन बंगला, बंगला तुला बांधीन चांगला.
गाडी नंतर पूस.
काय झालंय?
अर्जंट काम आहे, अर्जंट काम.
काय अर्जंट बिर्जंट काम नाही, जा, मला लय काम आहे. काय काय झालं? कोण मंगल? काय सांगतो?
अरे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं, ती अशी हात हालीत होती.
हा, काय नाही, हा.
मंगलचं नाव ऐकलं.
नाही नाही, सरपंच सरपंच.
हा सर.
सरपंच.
अहो, तुमच्या तोंडातून मंगल ऐकलं मी.
हो वहिनी.
मीटिंग.
हे सरपंच हात हालीत होते, तेव्हा म्हणत होते त्या गण्याला पटकन घेऊन या.
बोला बोला.
त्या गण्याला पटकन घेऊन या असं म्हणत होते.
अर्जंट काम आहे. नाही सर, काम होत नाही ग्रामपंचायतीमध्ये.
गणू हो गणू, तुमचं नाव एवढं काय तुमचं नाव आहे हो?
जाऊ ना. चला चला लवकर हा. चला चला सर चला.
हा,
कुठं?
ते सरपंच कडे जातो.
मंगला.
हा बरोबर आहे, बंगल्यावर ना सरपंच.
हा.
जा आलो जातो. हा अगं,
अहो मी मंगला ऐकलंय माझ्या कानाने.
कटतच होता नाही.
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 फ्लो फ्लो थोडी जोरात.
ते लय लांब होते ना तुम्ही.
अच्छा.
लाईव्ह कुठं आहे?
हम्म?
लाईव्ह
हे काय लाईव्ह, हे काय लाईव्ह इथं
कोण आले? किती झाले?
हा, रेडी, ऍक्शन.
अगं ते जायचं सरपंचकडे, त्यांच्याकडे जायचंय, त्यांनी बोलवलं अर्जंट.
हा, काय अर्जंट आहे असं नेमकं?
काय काहीतरी काम. अरे मी ऐक, तुला माहित नाही का माझ्याशिवाय काम नाही होत. जातो थोडं अर्जंट, जातो लवकर. हा हा हा
हा का, जाता का? आपल्या कुठे जायचं ध्यान आहे ना?
लगेच येतो, मग जाऊ, लगेच येतो ना.
नाही आल्यास नाही आल्यास पण
हे येतो लगेच जाऊन म्हणल्यावर काय काम आहे बघतो, जाऊन येतो. हा, माहिती आहे ना मला, जाऊ ना.
या मग पटकन जाऊया, पण पटकन आले पाहिजे ना, मला फोन करायची वेळ नाही आली पाहिजे ना तुम्हाला.
हा हा अजिबात नाही, येतो लगेच.
पटकन हा?
हा येतो. मंगल आलं ग.
मंगला ग मंगला, तुझ्यासाठी बांधला बंगला.
नाही नाही दीपक, हे दीपक इथूनच शॉर्ट लाव. तिघ जण चाललेत नाही का दीपक, हे शैलेश, तुम्ही चौघ जण इकडून येत आहे घाई गडबड गडबड आणि याला फोन लावता राव साहेबांना, तात्याला, त्यांना पण बोलून घ्या. हे काय त्या दवाखान्याचं बिखाना बघावं लागेल काय ते.
अय कर तात्याला बोलू.
तात्या नाही आता
नाही का?
सरळ लाव सर, इकडून लाव ना ते दीपक. हा बस तिथंच बस.
रेडी,
हा
ऍक्शन.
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 नाही, पुढचे. हे, थांबा ना. हे खरं खरी गोष्ट आहे.
बाबा मी बघतो माझ्या डोळ्याने
बरं बरं, थांबा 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 थांबा.
तुला पहिले कॉल कर आणि ना काहीतरी अँब्युलन्सची अवस्था लाव म्हणा. आणि ते करंदी आणि ते करंदी हॉस्पिटल नाही का?
अरे पहिले बघून तर ते. हॅलो रावसाहेब, अहो ऐका ना, ते काम होतं एक. ते ते म- मंगल आहे ना, ते येड्याने करू राहिले म्हणते पोरं.
येडी झाली ती येडी.
या ना या ना, तुम्ही तात्यांना घेऊन या लवकर या.
या लवकर.
हा मी जातो त्यांच्या घराकडे, लवकर लवकर. हा
Cut.
Mike कोणा कोणाकडे होते?
माझ्याकडे होता,
अं, हे घ्या तुमचा फोन.
हे घ्या, हे
माईक कोणाकडे होता?
माझ्याकडे होता ना.
याच्याकडे होता माईक.
घ्या तुमचा फोन. बरं घेतला.
माझ्याकडे
बरं एक आता हिच्याकडे द्या.
माझा फोन कोणाला टाकलाय?
यार अतुलकडे होता तो.
माझा नाही.
इथं इथंच घ्यायची बसलेली ती.
हा इथंच ना, पटकन आले ना सांगून, ती एकटीच बसली जाऊन. पोरींचे फोन काय तास तास भर झाला
हा ती सांगते बोलती आणि मग मी असं काय झालं असं बा बाजूला झालं पाहिजे, तुम्ही भेटले पाहिजे राव मला. मग ते इकडे गाडी तो काय कमून जीव काढितो.
हो पण आपण इथून लांबून भेटणार आहे ना, लांबून तिला बघणार आहे. हे धर, हे बंद कर.
किती आलं लागेल?
अं, आता ह्याच गाणं लावते.
या कानाला घ्या.
हा. अरे आपण एक एक ठिकाणी इथं भेटू वाटलं तुम्ही लांबून तुम्ही बघताय ना लांबून.